आपण चाललो आज आगमनाला. तर मोरयाचं आगमन आहे. इकडे नाचून नाचून खूप दमलो आणि आता इकडे तुम्हाला सेटअप दाखवायसाठी आलोय. रोड बंद करून टाकला इकडचा. Hey guys, welcome back to my shreyash humane YouTube channel. आणि आपण चाललो आज आगमनाला. आगमनाला बोलायला गेलो तर माझ्या एरियात जो गणपती बसतो आमच्या इथे, तर मोरयाचं आगमन आहे आज आणि आम्ही आलोय kandivali वेस्टला. आगमन होईल तर आम्ही लोक आलोय सर्व पोरा. आता आम्ही निघालोय म्हणजे आलोय, थोडा वेळ झाला आल्यास इकडे.
क्लास करायला गेली.
तर गाईज आम्ही आता चाललोय कारखान्यामध्ये, जिथून आता गणपती काढतील थोड्या वेळाने. आणि बाकी सर्व पुढे गेले, आम्ही सोबत नाही गेलो कारण की आम्हाला भूक वगैरे लागली होती आणि नाश्ता वगैरे करून आम्ही मागून आलो, कारण की आम्हाला माहिती होतं की थोडा वेळ लागेल, म्हणून बाकीचे सर्व पुढे आम्ही पाठवले आणि बाकी सर्व पुढे गेलेत आणि आम्ही मागून चाललो आहे. तर आता पोचू, इथे जवळच आहोत. हे बघा इथेच दिसतंय कारखाना. तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. आणि इथे आल्यावर ते आम्हाला कॉलेजचा मित्र भेटलाय, भेटू, ठीक आहे.
चल म्हणतो.
चला. खूप जोरासोराने यावर्षी आम्ही आगमन करतोय, तर तुम्ही बघा, तुम्हाला नक्की मजा येईल आणि खूप एन्जॉय कराल vlog. तर संध्याकाळच्या वेळेस जास्त लोक येतात इकडे आगमनासाठी, प्रत्येकजण आपला आपला गणपती घेऊन जातो एरियातला. तर इथे हे इथला गेट नाही खुलला. अरे बघा आम्ही इथे बाहेरच आलो आहे कारखान्याच्या आणि हे बघा गणपती हळूहळू आता निघायला लागलेत. हा खूप सुंदर गणपती आहे. बघा इथेच आहेत सर्व पोरं. बस आता गणपती काढतायत बाहेर आणि ड्रोनने शूट होतं इकडे व्हिडिओ, तर ट्रॉलीवरती घेतात. तर इकडे गणपती बाहेर काढतायत आता आणि इकडे बाकीचे खूप सारे गणपती आहे कारखान्यामध्ये, बघू शकता. खूप जागावरचे खूप छान छान मूर्ती आहे आणि इथे मूर्ती बाहेर काढतात.
आमची मूर्ती kandivali cha morya.
नाव काय?
इथे गणपती ट्रॉलीवरती बसवून झालंय आणि इकडे पोरं जमा झालेत. इथे आर्यन, त्याने सगळ्यात पहिला नंबर लावला इथे येऊन. काय केलंस रे लवकर येऊन?
काय मूर्ती काढली, फोटो बिटो काढला मूर्ती.
झाले ना फोटो काढून तुमचे? हा, कडक कडक. आता मूर्ती काढत होते तेवढ्यात पाऊस आला म्हणून परत इथे आतमध्ये टाकले आता. आणि इथे ड्रोन शूट होतोय, फुल जोरासोराने तयारी चालू आहे. सर्व पोरं आलेत आता इकडून. आता पाऊस बंद झाला की आता सर्व निघू डायरेक्ट आणि एरियामध्ये जाऊन तिकडे सर्व जल्लोष असेल आज. तर तुम्ही बघा, तुम्हाला मजा येईल खूप. आणि आता एक्साइटमेंट होते की कधी इकडून निघू आणि एरियाच्या इकडे जाऊ.
Like and subscribe guys, like and subscribe.
इधर आ, कुछ बोलना चाहता है? क्या बोलेगा बोल.
भाई के चैनल को बहुत ज्यादा आगे बढ़ाओ.
हाँ
bappa के दर्शन, प्रमुख दर्शन दे रहे. Like and subscribe please.
सीधा अच्छा रहता है, सीधा सरळ असो.
चला निघालो आता इकडून. आता डायरेक्ट आम्ही एरियामध्ये.
कांदिवलीच्या मोर्याच्या
विजय असो
Ganpati Bappa भीषण कोणाचे?
Morya, कांदिवलीच्या मोर्याची.
kandivali cha morya.
तर आपण डायरेक्ट जाऊन एरियात भेटूया. तिकडे खूप आता जल्लोष असेल आणि तिकडे सर्व सेटअप केलेला आहे आपला अर्धा. तर आपण तिकडे जाऊन आता भेटूया. तर आता पाऊस पण येतोय, परत फोन वगैरे भिजला तर सीन होईल. तर आपल्याला पूर्ण दिवसाचा सीन शूट करायचा आहे. तर हे बघा, चिल्लर पार्टी आलाय आगमनाला, खूप जोश आला. थर पण लावायचं तिकडे जाऊन. तर बघूया आता किती थर लावतात हे लोक आणि पोरं किती आलेत. तर चला डायरेक्ट भेटूया तिकडे.
आम्ही आता निघालो इकडून, सिग्नल जवळ आहोत आणि आता सर एरियाकडे चाललो.
कुठे कुठे येणार तो vlog? कुठे येणार? युट्यूब वरती काय?
हा, आपल्या युट्यूब चॅनल वरती येणार
हा बस, एकच एकच नाव, kandivali cha morya, kandivali.
समोर या.
हा, खडो खडो.
एक साईडला ट्रॅफिक जमा झालाय आणि या साईडला आम्ही गणपतीला घेऊन चाललो आता.
बोल ना.
अच्छा अच्छा सुट
बाय.
तुम्ही गणपती आणायला आलात की केस सेट करायला आलात?
हा बघा, हा बाबा आणि हा जाऊ.
इथे दुश्मनी चालू झाले इथे लगेच.
टेम्पो मध्ये आलो, टेम्पो तिकडेच आहे.
आजचा vlog सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टाग्रामला.
हा हा बोल.
सगळ्यांना आता नाश्ता येतो मस्त वडापाव, सगळ्यांनी दाबून खावा. परत आता जाऊ आपल्या bappa घरी न्यायचे.
हा आता सर्व पोरं दमले तिकडे. हा सर्व दमले तिकडे.
आरामाची वेळ आहे, आरामाची वेळ आहे.
हा आता आरामाची वेळ आहे, सर्व दमलेत आता गणपतीला धक्का देऊन, कारण गेल्या वेळेसारखा ट्रक नाही खेचून घेऊन जायचं पूर्ण एरियापर्यंत.
टेम्पो तुमचा आणि मला विचारते कुठे गेला.
आता सर्व दमलेत, तर आता पाणी नाश्ता वगैरे आता चालू आहे.
चालू आले, चालू आले.
हा चालू झालंय, चालू झालंय. काय बोलतो?
हा, सध्या आता संघर्ष चालू आहे आमचा. या इकडून घेऊन जायचा पण आम्ही करणार नक्की आहे.
हा हा आणि आपल्याला
बाकी ganpati bappa morya.
गाडी होणार महिंद्रा गेटला.
थर लावायचे आहेत ना आज? हा थर उतरवायचे आहेत नाही? किती लावायचे आपण?
6 बघू तर पोरांवरती आहे, पोरं आली तर 7 पण मारू, काय भरोसा.
सहा? हा ना, अर्धे चालेत पोरा.
मोरयाची तर कृपा आहे बस.
कांदिवलीच्या मोर्याचा.
विजय असो. आता आम्हाला थर लावून सलामी द्यायची आहे, पण आता पोरं आता किती आले ते बघायला लागतील आधी.
शूट घे आधी, ते बघ खालून बघ, क्लाउड लय भारी दिसतंय.
अरे अरे पण मागे बघ ना, पूर्ण ब्लॅक दिसणार. हा आता दिसणार.
पुढे जा ना, पुढे जाऊन तसं.
इथे वायर लागते गणपतीला बहुतेक. हा नाही नाही नाही, गेला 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 गेला.
हो हो हो, मदतीचा हात.
नेहमी नेहमी आपला
ते सनील पण एकदम जोर लावतोय का इकडून वन साइड. तिथे नंदीला डोका लागेल. इकडे खूप जण आलेत शूट करायला, खूप जण व्हिडिओ शूट करायला आलेत. आणि आता क्राऊड पण खूप झालं आणि मागे ट्रॅफिक चालू आहे, सर्वांचे धावाधाव चालू आहे. हे बघू शकता किती नालायक पोर आहे तिकडे. गणपती मगाचपासून पकडत होते, आता वडापाव हातात आला तसं गणपतीला सोडला. हा आमचा शूटर आहे आमच्या एरियातला, फोटोशूट करतो खूप. आणि इकडे आता स्टेशनच्या साईडला आलोय, kandivali ईस्टला. तर आता जातो डायरेक्ट एरियाच्या साईडला. एवढं ब्रिज क्रॉस करून आणला आता तिकडून आणि दमायला झालंय खूप. वरून ऊन आहे, पण बरं आहे ऊन आहे ते पण, कारण पावसातून हाल झाले असते. वडापाववाला कुणाल आहे ना, कुणालच्या इकडे आहे.
सुकून सुकून.
हा, किती वाटले रे
3:30 वाजले.
त्यांना? सगळे खायच्या मागे लागले.
फेमस कावडीची गाडी निघाली.
तर आपण हा
फेमसची गाडी निघाली.
कुठून?
अरे आपल्या इथे ऑर्डर आहे ना.
तर आता जास्त काय तुम्हाला इकडे दाखवत नाही, आपल्या एरियात जाऊन पूर्ण तुम्ही vlog कंटिन्यू ठेवाल तर तुम्हाला नक्की माहिती पडेल. एरियातलं पूर्ण शूट घेईन, तर कंटिन्यू ठेवा. हा बरं का. हा भाई आपला BTS lover आहे एकदम कडकवाला. तर तो सनस्क्रीन वगैरे लावून आलाय, तर त्याचं टेन्शन आलंय की फोड्या वगैरे तर आले नसतील का मला. तर काही सांगा त्याला की नाही, एवढे BTS असं सुद्धा ती लोक कसे खातात आणि हे बघा कसे बकऱ्यावानी खातात, जसे काय कधी खाल्ले नाही. तर आता आम्ही इकडे पोचलोय ग्रोवेल जवळ. ग्रोवेल, अरे ग्रोवेल्स कब चालू होने वाला है?
नहीं होने वाला, बंद पड़ेगा.
नहीं होने वाला ना, पड़ी गया है रे पूरा खाली, पता है. सर्व सेटअप केलेला आहे बोलतायत, तर आपण जाऊन बघूया आणि तुम्हीही बघा. खूप मजा आहे आज आणि खूप एन्जॉय करतोय मी, आणि तुम्ही एन्जॉय करा तर तुम्हालाही मजा येईल बघायला. तर ऊन आहे म्हणून जरा हे झालंय, जरा पाणी प्यायला जर किंवा फ्रेश नाही वाटणार, तर माफ करा मी खूप अडकतोय ब्लॉगमध्ये, जरा समजून घ्या.
तर गाईज आम्ही आलो आमच्या एरियाच्या इथे आणि इथून जस्ट एंट्री करतोय आणि इथे गणपती घेऊन आलो. इथे खूप जण, अर्धे खूप जण जमले तरी सुद्धा सर्वांमध्ये जोश भरलेला आहे. आता जस्ट इथून एंट्री केलंय. मी इथे शूट करायला पुढे आलोय, सर्व मित्र आहेत तिकडे. इथे फुल सेटअप रेडी आहे. आता गाड्या जातात म्हणून वरती सर्व केलेलं आहे. अजून सेटअप थोडा करायचं बाकी आहे. आणि इथे पोरं सर्व वाट बघतायत आणि तिकडे गणपती त्या साईडला थांबवलेला आहे महिंद्रा गेटला. तर आता तिकडे कावडी वगैरे झाली का, म्हणजे कावडी वगैरेचं सेटअप आहे आता लावणार आहे तिकडे. आता ते झालं का मग इकडे आल्यावरती इथे प्लस DJ setup आहे. तर आज खूप मजा येणार आहे आणि आम्ही खूप खूप एन्जॉय करणार आणि खूप नाचणार आहोत आज. तर बघूया आता व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता हा पण रोड पूर्ण बंद करणार आहे, कारण की आता इथून या जायला गाड्यांना रस्ता नाही ठेवायचा. आता जे काय आता जातील गाड्या तेच, त्यानंतरला नाही रस्ता बंद. महिंद्रा गेटला आलोय, फेमस कावडीचा सेटअप लागला इकडे. तर आता तुम्हाला दाखवतो जाऊन kandivali ची फेमस कावडी तुम्हाला दाखवतो थांबा आता.
इकडे नाचून नाचून खूप दमलो आणि आता इकडे तुम्हाला सेटअप दाखवायसाठी आलो. हे बघा सेटअप, जवळून दाखवतो मी. खूप पोरं पागल झालेत नाचून नाचून खरोखर. अर्धे जण गायब झाले म्हणून मी पण इकडून गायब झालो. इकडे बघायला आलो आणि तुम्हाला दाखवायला आलो मेन म्हणजे. थोड्या वेळाने पोरं येणार आहे तिथे.
हे बघ, अजून व्हिडिओ काढतोय.
आई शपथ वाट लागली माझी, एवढी गर्दी झाली ना, एवढं क्राऊड जमा झालाय, बघू शकता पूर्ण रोड जाम झालाय, रोड बंद करून टाकला इकडचा. आणि आता डीजेच्या सेटअपच्या खाली नाचायचा पोरं जमा होत आहेत, कारण चल आम्ही थर लावणारच आता, सलामी देणार आहोत. गणपती येतात morya. तर आम्ही आता चाललोय, आता आवाज नाही येणार तुम्हाला, पण आम्ही आता सलामी देणार. ए बाबा, तर बघूया.
जय जय.
Everybody come on, let's move right now.
हे गाईस गणपती टाकतात आतमध्ये, आतमध्ये मंडपमध्ये टाकतात आता गणपती. आणि आम्ही पोरं नाचून नाचून आमचे हाल झाले आणि आवाज पण बसला. कांदिवलीच्या मोर्याचा
कांदिवलीच्या मोर्याचा
विजय असो. तर आता जाऊन मंडपमध्ये ठेवतील. आणि मी आता दमलोय खूप आणि माझा आवाज पण गेला. आता उद्या माझा आवाज निघेल की नाही मला माहित नाही. काय नाही रे, तुझा आवाज निघणार आहे का? आताच कमी झालाय तर उद्याचा माहित नाही. कवट्या काय बोलतो?
चालू घ्या. सो गाईज, आमचा गणपती morya आता आतमध्ये मंडपात बसवता. आम्ही खूप दमलोय आणि इथे येऊन गाडीवरती बसलोय, कधी घरी जायचं झालाय आणि भूक लागलाय, जोराचा आवाज पण गेलाय कामाचा. आणि आता बघू शकता तुम्ही की आपला गणपती आता आतमध्ये घेऊन जात आहेत. आणि हे कवट्या,
ए कवट्या कूद, ए हटे कवट्या, ए हट.
तर आता जा उधर जागे तिकडे. खूप दमलोय, हालत खराब झालाय. हे फुटेज घेत आहेत माझ्या मागे बसून, फुटेज नॉमिनेट काय, बस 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 भाई भाई. तर खूप आम्ही नाचलो, खूप नाचलो, खूप क्राऊड झाला होता. आणि माझे शूटर कुठे गेले? एक शूटर ठेवला होता इथे, मी शूटर गेला आहे बघा.
इधर ही किधर होगा.
जागा नाही तरी अशी पब्लिक अशी घेते जसं काय लालबागच्या राजाला आले. तर बघू शकता, तर तुम्ही बघू शकता आपला morya, kandivalicha morya. हे बघा morya. तर गाईज, गणपती आतमध्ये बसवतात मंडपामध्ये आणि साईज खूप जास्त झाली मूर्तीची, ती मंडपच्या वरती जाते.
काय नाही बोलता पांचाळ.
हे काय रे होतंय तुला मध्ये मध्ये इथे फुटेज घ्यायला? खूप मोठी साईज आहे यावर्षी मूर्तीची. हे बघा येडे लोक, जंगली लोक जंगलातून आले आता जस्ट. हे सो गाईज, गणपती बसवून झाला आणि मी चाललोय घरी आता, कारण खूप लेट झाला, काहीतरी 10:30 11 झालेत. तर आगमन वगैरे आज खूप भारी झालं आणि म्हणजे खरोखर मी असं कुठल्या आगमनाला गेलो नव्हतो अजून बरा, फक्त आपल्या माझ्या इथल्याच एरियातला बघितलं होतं. तर खूप भारी होतं यावर्षीचं आगमन, खूप भारी झालं. तर आता मी चाललोय घरी आणि अजून जे शूट वगैरे बाकी करायचं होतं ते मी अभिषेकला बोललोय, तो नक्कीच व्हिडिओ काढून अभिषेक पाठव मला लवकरात लवकर. तर तू काढेल, मला लेट झाला घरून, फोनवर फोन येत आहेत, बोलतायत दुपारपासून तू बाहेर गेलास, तू अजून बाहेर आहेस. बोललो हा येतोय पटापट आता. मग तुम्हाला माहिती आहे की एमर्जन्सी कॉल आला घरातून तर पळापळ होते, माझीच काय सर्वांचीच होत असेल, तुमची पण होत असेल. मी पप्पांचा फोन आला की तर तेच आता चाललोय मी आता घरी सरळ. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि मी आज खूप दमलोय, खूप दमलोय. तरी बघू आता घरी जाऊन जेवण सरळ एडिटिंगला बसायचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हा आपला आगमन जर एन्जॉय केला असेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि आपले व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मी खूप प्रयत्न केला की तुम्हाला सर्व काही डिटेलिंगमध्ये दाखवायचं. आणि यावर्षी काहीतरी 17 फुटाची मूर्ती बसवली आहे. गेल्या वर्षी 16 फुटाची होती, यावर्षी 17 फुटाची बसवली आहे. तर तेच बोलतोय. तर kandivali cha morya आहे हा. इकडे kandivali मध्येच बसतो, खूप वर्ष झाली इकडेच बसतोय. काय तर आता मी चाललोय घरी आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटूया सगळ्या न्यू व्हिडिओमध्ये आणि पुढचे vlog आहे ना आपल्या कोकणातले गावातले, तर सगळ्या तुम्हाला माहिती पडून जाईल. तर बाय बाय.